Amravati शहरात वास्तव्यास असलेल्या तृतीयपंथी समुदायातील दोन गटांमध्ये वाद झाला. परिसरातील बजरंग टेकडी येथे राहणाऱ्या एका तृतीयपंथी गटातील घरावर दुसऱ्या गटातील तृतीयपंथ्यांनी घरात घुसण्याचा प्रयत्न केला. यावेळी हातात तलवार घेऊन जीवे मारण्याचा प्रयत्न केला. त्यातील एका गटाने मिरची पूड फेकून चांगलाच राडा घातला. हा वाद परिसरात लागलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. त्यामुळे संतप्त झालेल्या एक फिर्यादी असलेल्या किन्नर गटाने राजापेठ पोलीस स्टेशनमध्ये तसेच पोलीस आयुक्त कार्यालयावर धडकले. यावेळी दुसऱ्या गटावर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली.
जय श्रीराम, जय माता दी. मी आम्रपाली चौधरी. आजचा विषय नेमका असा होता, तो आम्हालाही नाही कळला. ॲक्च्युली आम्ही आमच्या मंदिरामध्ये आरतीची तयारी करत होतो. हे काही किन्नर लोक आले, आमच्या गल्लीमध्ये गोंधळ घातला. मग ढोलकचा आवाज आला असताना मी बाहेर निघाली. बाहेर निघाल्याबरोबर मी पाहते तर मी माझे काही साथीदार बोलण्यासाठी गेले, त्यांनी डायरेक्ट माझ्या मंदिरावर हमला केला, माझ्या मंदिराला दगड मारले आणि मला तलवार घेऊन, अंगातले कपडे काढून तलवार घेऊन माझ्या अंगावर येत होती. फक्त विषय हा आहे की तुम्ही हिंदू लेकरं आहात, तुम्ही तुमच्या पद्धतीनं मागायचं नाही. आधी गुरुला त्यांनी मॉमेडियन केलं होतं अचलपूरमध्ये, तो वारसा त्यांना चालवायचा आहे आणि आम्ही ते खपू देणार नाही. त्याच्यामुळं हा सगळा त्यांनी वादिवाद इथे घातला. तर तो प्रकार मलाही नाही कळला. ॲक्च्युली मी माझ्या घरामध्ये आरतीची तयारी करत होती, अचानक आले गल्लीमध्ये, त्यांनी ढोलक वाजवली. मी बाहेर निघताच बराबर त्यांनी लगेच आमच्यावर अटॅक केला, गोटे वगैरे. मी त्यांना विचारलं वादिवाद काय? वादिवाद फक्त एवढा होता की माझे गुरु महामंडलेश्वर बनले, सनातनामध्ये परत आले. या गोष्टीचा 8 महिन्यापासून आमच्यामध्ये विवाद चालू होता आणि आज तो उघडीस आला. लग्न झाले कपडे म्हणजे ॲक्च्युली ते आम्हाला मारण्यासाठीच आले होते. आमच्या डोळ्यामध्ये तिखट टाकलं, तलवार, आणि नंतर काय पूर्ण नग्न झाले, दगडफेक मंदिरावर, घरावर दगड. अक्षरशः तो जो प्रकार होता एवढा घाणेरडा आणि एवढा म्हणजे खूप खालच्या दर्जाचा प्रकार होता. आमच्या एरियामध्ये राहणारा चांगला चांगला माझा मारवाडी समाज आहे, त्यांना माहिती आहे की आम्रपाली दिदी कशी आहे. या लोकांनी त्या लोकांची मेंटॅलिटी चेंज व्हावं म्हणून हा माझ्या गल्लीमध्ये येऊन गोंधळ घातला, तमाशा केला, सगळं काही केलं. याच्यावरून ते काय सिद्ध करतात मला तर हे माहिती नाही, काय सिद्ध करणार. आता माझी एवढीच मागणी आहे की त्यांनी जेव्हा आमच्या घरी येऊन हमला केला तर ते कुठेही आम्ही जर मागण्यासाठी गेलो तर ते कुठेही आमच्याशी काही करू शकता. पोलीस प्रोटेक्शन तिथे हजर असून सुद्धा ते घाबरले नाही. इवन सरांनी तलवार हातात घेतली तर ते पळाले. मग सरांनी तलवार घेतल्याबरोबर जेव्हा ते पोलीस लोकांसमोर जेव्हा आमच्या घरापर्यंत यायसाठी ते घाबरत नाही, तर आम्ही अमरावती शहरात कसं मागणार, कसं फिरणार? पुरा आणि अकबरनगर सोनाबाई, ही सोनाबाई नेहमी नेहमी 3 महिना 4 महिना एका वर्षांनी वादिवाद घालते.
हे मागं पण झालं होतं.
तिचं नाव रफिक उर्फ सोनाबाई, राहणारा रायपूरची आहे ते. आणि इथं तिने वास्तव्य केलं आणि इथं वास्तव्य करून ते दादागिरीपणा, आतंकवादीपणा, इसको फोन लगा उसको फोन लगा, ये कर वो कर, मर्डराच्या धमकी, पैशाच्या धमक्या तिच्याकडे आहे तेवढं ते देतील. आम्ही कुठून देणार आहे? आमचं तर सकाळी गेलं की संध्याकाळी आमच्या घरी चूल जळते. एवढ्या गोष्टी आमच्याकडून होत नाही.
मेरे को.
जय श्री महाकाल, नमो नारायण। है ना, मैं बात कर रही हूँ गुड्डी बाई अमरावती शहर से, है ना। मेरा ये विषय था आज का कि आज कोई बात नहीं था कि हमारी पूजा पाठ चालू थी। ये तो चालू ही है, ये आज से नहीं, ये 7-8 महीने से नहीं, इसके पहले भी कुछ हुआ था। ये शीतल भाई ने किया था, उसका भी मुंह दबा दिया था। बाद में और हुआ था, फिर आम्रपाली ने किया था, तभी भी मुंह दबा दिया। अब यह और हमेशा हमेशा ये मेरे साथ ऐसे ही करते रहते। बस पुलिस प्रशासन से यही विनती है मेरी वाली कि इन्होंने जल्द से जल्द कार्रवाई करो इनके ऊपर, नहीं तो ये जिहादी लोग हैं, ये लोग हमारे ऊपर क्या क्या नहीं कर सकते। जब वह पुलिस प्रोटेक्शन होने के बाद, वो वीडियो मैं आपको दे रही हूँ, वो वीडियो देखो, रहने के बाद भी वो उनको ये नहीं आए, बाज नहीं आए। पुलिस वालों को भी गाला गलौज करे उन्होंने, जो साहब लोग आए थे। हमारे राजापेठ के पुलिस वाले तो बहुत अच्छे हैं बेचारे, सब बडनेरा के, राजापेठ के सभी अच्छे हैं, मगर ये जो मेरे साथ ये कर रहे हैं ना, ये बहुत गलत कर रहे हैं। मैं यही बोलना चाहती हूँ कि जल्द से जल्द अच्छी कार्रवाई करी जाए और हमको भी पुलिस प्रोटेक्शन मिलना चाहिए, बस।